लिफ्ट पाण्यात, कार पाण्यात, टू व्हीलर पाण्यात. होय, तुम्ही आता जी बातमी आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून पाहत आहात ती बातमी आहे पुण्यातील वाघोली येथील मॅजेस्टिक लँडमार्क या बिल्डरने बांधलेल्या OSCS majestic या रहिवासी बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये तुंबलेल्या पाण्याची. या बिल्डिंगमध्ये जवळपास 192 सदनिका असून मागील 3 वर्षापासून येथील रहिवासी हे दरवर्षी होणाऱ्या पावसाने त्रस्त झाले असून पाऊस झाला की या बिल्डिंगच्या कार पार्किंग असलेल्या बेसमेंटमध्ये पाणी तुंबते असे येथील रहिवाशांचे म्हणणे आहे. याबाबत अनेक वेळा संबंधित बिल्डरच्या कार्यालयात पत्रव्यवहार करूनही प्रश्न सुटत नसल्याने रहिवासी मोटारने पाणी उपसून संतप्त झाले आहेत. नेमका काय आहे प्रकार आणि काय आहे समस्या, पाहूया.
तर इकडं 2020पासून आलो आहे, नोव्हेंबर 2020पासून आलो आहे. पण तेव्हापासून हा प्रॉब्लेम आहे ते आहेच आहे, पाणी साठते खाली. आणि तेव्हापासून गेल्या 4 वर्षापासून बिल्डरला कंप्लेंट करतो आहे, पण बाकी इतर ठिकाणी कंप्लेंट केली आहे, पण कोणी काही दखल घेत नाही किंवा काही नाही. बिल्डरकडनं काही रिस्पॉन्स नाही किंवा कोणाकडनं रिस्पॉन्स नाही. पण उद्या आम्हाला बिल्डिंगच्या स्ट्रक्चरसाठी धोका वाटतो आहे, केव्हा बी ते काही इश्यू होऊ शकतं. इश्यू म्हणजे कधीही असं सतत पाणी राहिलं तर कोलॅप्स व्हायला वेळ लागणार नाही.
नमस्कार, आम्ही सर्व मॅजेस्टिक ओएसिसमधले राहणारी लोक इथे एकत्र जमा झालो आहोत. जसं की तुम्हाला आम्ही व्हिडिओमध्ये दाखवलं, आत्ता पावसाळ्याच्या या सुरुवातमध्ये सोसायटीमध्ये पाणी भरण्याची news तर तुम्ही ऐकतच असाल, पण आमच्या इथं गेले 4 वर्ष झाले आम्हाला या मॅजेस्टिक लँडमार्ककडून ही आम्ही जागा घेतलेली आहे आणि इथं आपले फ्लॅट्स आहेत.
सीझनमध्ये
गेले 4 वर्ष झालं आम्ही सेमच प्रॉब्लेम फेस करतो. त्याच्यावरती आम्ही तंतोतंत प्रत्येक वर्षी पावसाळ्याचा सीझन आला की ह्याच्या मागं पाठपुरावा करून बिल्डरसोबत आम्हाला या प्रॉब्लेममधून बाहेर येण्यासाठी काही सोल्युशन द्यावे याच्यासाठी तंतोतंत आम्ही त्यांच्याकडून फॉलोअप घेतोय, पण आम्हाला त्याच्याकडून काहीही रिस्पॉन्स येत नाही. इथं जवळपास 2 विंग आहेत, 2 विंगमध्ये 192 रहिवासी राहतात, 192 फॅमिली राहतात. त्या फॅमिलीला आता अशा शंका आलेल्या आहेत की असं रोज रोज पाणी साठून जो काही बिल्डिंगची जी काही स्ट्रक्चर आहे त्या स्ट्रक्चरला खूप मोठा धोका निर्माण होण्याची आशंका आहे. आणि 192 लोकांच्या फॅमिलीची जी काही रिस्पॉन्सिबिलिटी आहे ती रिस्पॉन्सिबिलिटी काही अनकंडिशनली काही झालं तर त्याची रिस्पॉन्सिबिलिटी कोण घेणार? आणि बिल्डर यावरती काहीही रिव्हर्ट करत नाही. गेले 4 वर्ष झाले आम्ही त्यांचा बॅक टू बॅक फॉलोअप घेतोय. आपण याच्यावरती सॅटिस्फाईड असं काही सुद्धा आम्हाला आजपर्यंत त्यांच्याकडून रिव्हर्ट आलेलं नाही.
बरेच तक्रार झाले.
इग्नोरन्स हाच एक मुद्दा आहे तो कायम आम्हाला त्यांच्याकडून भेटतो. याच्यासाठी आम्ही आमची एक कळकळीची विनंती आहे की तुम्ही दखल घ्यावी या गोष्टीची आणि आम्हाला जे काही असेल मदत तुमच्याकडून होऊ शकते ती चांगल्या पद्धतीने करावी अशी आमची एक विनंती.
मॅजेस्टिक ओएसिसमध्ये जवळपास 190 192 फ्लॅट होल्डर आहे. या लोकांच्या हा समस्या म्हणजे सातत्यानं म्हणजे जसं पोझिशन घेतले तर प्रत्येक वर्षी पावसाळ्यामध्ये पाणी साठतं आणि हे पार्किंग जे आहे हे वास्तविक पाहता या पार्किंगमध्ये पाणी साठल्यामुळं लोकांना त्यांच्या गाड्या बाहेर लावा लागतात, पहिली गोष्ट. दुसरी, हे पाणी उपसून बाहेर फेकण्यासाठी जो येणारा विजेचा खर्च आहे तो नाहक त्रास हा आमच्या फ्लॅट होल्डर धारकांना येत आहे. ही टेक्निकल तांत्रिक चूक ही ठेकेदाराची आहे, बिल्डरची आहे. त्यांनी कन्स्ट्रक्शन करत असताना सुद्धा त्यांना हा प्रॉब्लेम आला असताना सुद्धा हे आम्हाला या पद्धतीने पजेशन देऊन फसवणूक आमची केलेली आहे. तर या पाणी साठल्यामुळं आणि 3 ते 4 महिने पाणी साठतं, 4 महिने लोकांना म्हणजे यातून कुठल्याही गाड्यावर लावता येत नाही, म्हणजे बाहेर काढाव्या लागतात गाड्या पाणी साठल्यामुळं. आणि भविष्यामध्ये निश्चितच स्ट्रक्चरला सुद्धा धोका निर्माण होण्याची शक्यता. या बाबतीत आम्ही पाठपुरावा केला आहे, पत्रव्यवहार केला आहे, 4-5 महिने 4-5 वर्षाचा पाठपुरावा करतो, पण बिल्डर अजिबात प्रतिसाद देत नाही. तर जास्तीत जास्त आपणामार्फत याला प्रसिद्धी देऊन हे आमचा प्रश्न कसा मार्गी लागेल हा आवाज बुलंद करावा आपल्यामार्फत, एवढी आमची विनंती आहे.